चार दिवसापूर्वी ठरलं का आपण विधानसभेच्या बूथ लेवलवरती त्या ठिकाणी एक बैठक लावावी आणि एक पूर्वतयारी म्हणून त्या ठिकाणी काम करावं. मी या ठिकाणी राजू मुद्दाम तुम्हाला या ठिकाणी सांगेल का एकाला गाडी दिली नाही, एकाला प्रत्यक्ष कोणी भेटलाही नाही, फक्त हे समोरचे जे जनता आहे हे बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार या ठिकाणी प्रगट करण्यासाठी प्रामुख्याने या ठिकाणी आधार आहे. मी सर्वांचं त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नतमस्तक होऊन स्वागत करणार आहे. परवा धर्मवीर टू पाहिला आणि धर्मवीर टू ची सुरुवात झाली पालघर या ठिकाणी पाच वर्षापूर्वी, साडेचार वर्षापूर्वी ज्या दोन साधूने त्या ठिकाणी भगवं वस्त्र परिधान केलं त्या साधूची दगडाने ठेचून त्या ठिकाणी हत्या झाली. हे धर्मवीर टू च टायटल त्या ठिकाणी आपल्या समोर मी मांडणार आहे. तसा वैजापूरला सुद्धा धर्मवीर टू होतो का काय ही प्रामुख्याने तुम्हाला आम्हाला समजून घेण्याची या ठिकाणी गरज आहे. सागरबाईने सडेतोड पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर दिलं. मी सुद्धा सडेतोड त्या ठिकाणी बोलणार आहे का होय, मी रामगिरी महाराजांचा एक सच्चा भक्त आहे आणि रामगिरी महाराजांमुळे आणि एखाद्या साधूमुळे साहेबाई आमदारकी गेली तरी चालेल, परंतु ज्या महाराजांचे विचार आणि स्वर्ग स्वर्गीय ब्रह्मलीन हरिभक्त परायण नारायणगिरीजी महाराजांनी जे विचार हिंदुत्वाचे तुमच्या आमच्या समोर ठेवले ते विचार त्या ठिकाणी आपण तालुक्याच्या आणि विधानसभेच्या कान्याकोपऱ्यामध्ये आज नेण्याची त्या ठिकाणी गरज आहे. साबेरभाई, मला अनेक जणांनी सांगितलं का तुम्ही मोर्चाला जाऊ नका. मला अनेक जणांनी सांगितलं, फोन केले का तुम्ही पंचाळे या ठिकाणी जो अखंड हरिनाम सप्ताह त्या ठिकाणी गोटोबू चालू आहे त्या सप्त्याला जाऊ नका. मी सांगितलं हे रमेश बोरणारेमध्ये हिंदुत्व सर्वापेक्षा एक भक्त म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. आणि आजही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी सांगतो का मैदानात या रामगिरी महाराजांच्या बद्दल तुम्ही घरात काय बोलताय बाहेर काय बोलताय हे दुहेरी दुहेरी टप्पा त्या ठिकाणी जर बोलत असाल तर आमची महाराजांची जनता जे वैजापूर तालुक्यामध्ये सद्गुरू गंगागिरीजी महाराज आहे, शंकर स्वामी महाराज आहे, जनार्दन स्वामी महाराज आहे, यांचे विचार त्या ठिकाणी आणि आता त्या ठिकाणी राजीव तुम्ही या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये किती आमदार आहे मला माहित नाही माळकरी, परंतु ज्या दिवशी मी विधानसभेमध्ये आमदार पदाची शपथ घेतली ते आजही रेकॉर्ड जर तुम्ही जर त्या ठिकाणी जर काढलं तर माझं शेवट त्या ठिकाणी झाला जय हरी.
जय हरीपासून त्या ठिकाणी माझं म्हणजे माझं मनोगत जेव्हा संपलं, मी जय हरी त्या ठिकाणी शब्द वापरला आणि तुम्ही सांगितलं माळकरी वैजापूर तालुक्यामध्ये तीन मोठे संस्थान आहे. सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचं संस्थान आहे, शंकर स्वामी महाराजांचं, आणि शिवच्या पट्ट्यामध्ये आध्यात्मिक मोठे मोठे संस्थान आहे. आणि या ठिकाणी संत जनार्दन स्वामी महाराजांचं संस्थान आहे. या तिन्ही संस्थांचा जर या ठिकाणी विचार जर केला तर तीन लाख दहा हजार पैकी एक लाख माळकरी टाळकरी, एक लाख. आणि मला खात्री आहे हे माळकरी टाळकरी बोलणार नाही, परंतु जशाच तसं उत्तर तुम्ही जर विरोध करीत असाल रामगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये तर जशाच तसं उत्तर येणारे विधानसभा मतदानामधून त्या ठिकाणी दाखवून देणार आहे. दुसरी बाजू साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला बुकलेटच्या बाबतीमध्ये. बाबासाहेब पाटील जगतापने सांगितलं बुकलेटच्या बाबतीमध्ये. मी आज विकासाच्या कामावरती त्या ठिकाणी भाष्य करणार नाही, परंतु मी पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगणार आहे का या पाच वर्षामध्ये तुमचा आमदार नाही तर तुमचा एक सेवक म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पुढे शंभर वेळेस, पुढे पन्नास वेळेस, लहान गाव असेल तर पंचवीस वेळेस जाण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. हे प्रयत्न करीत असताना मी सर्वांना सांगेल की या बुकलेटमध्ये जवळजवळ तीन हजार कोटी रुपयाचे काम आहे, जवळजवळ तीन हजार कोटीचे काम आहे. हे सर्व काम एकत्रितपणाने मी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोच केले आणि एक आठ दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण काय करू शकलो याची सुद्धा यादी व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येते. मी काटे पिंपळगावचं आणि अशा अनेक गावांचं त्या ठिकाणी स्वागत करेन का वाढदिवस झाला त्या वाढदिवसाच्या दिवशी अनेक गावांनी वाढदिवसाचे बोर्ड लावत असताना एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदाराने अडीच वर्ष काय काय केलं ते बोर्ड प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच लावून टाकले. काल काटी पिंपळगावचं मी एक फेसबुक वरती पोस्ट पाहिली आणि त्या पोस्टमध्ये एकनाथरावजी शिंदे साहेबांनी तुमचा आमदार सेवक यांना दोघांना दोन फोटो मध्ये टाकलं आणि काम बोलतंय. या पुस्तकामध्ये रणजित पाटील चव्हाण, आमचा बंधू संजू आणि त्याची सर्व टीम, आता सर्वांचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी महत्वाचं, इतके काटेकोरपणाने हे पुस्तक तयार केलं आणि शब्द वापरला त्या ठिकाणी कार्य बोलतंय. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे का आता माझे पावणे पाच वर्षे पाच वर्षे संपले, आचारसंहिता केव्हाही लागू शकते.
माझी ड्युटी आता संपली, आता ड्युटी तुमची चालू झाली. मी जर चांगलं काम केलं असेल, मी जर पाच वर्ष त्या ठिकाणी तुमच्या सोबत भावाप्रमाणे जर वागलो असेल तर त्या ठिकाणी आपण मतदारांपर्यंत गेलं पाहिजे. आणि सागरबाई, तुम्ही जरी म्हटले एका गावात फक्त वीस पंचवीस पुस्तकं, परंतु एका बूथला चाळीस पुस्तकं आपण दिली, चाळीस पुस्तक. या ठिकाणी आमचे संदीप रामभाऊ असलेले, मला परवा त्यांचा फोन आला, खंडाळ्यावरतून विजून आलाय, ते मला म्हणजे आमच्या गावाला किती पुस्तक येणार आहे? मी त्यांना सांगितलं दहा बूथ असेल तर चारशे पुस्तक तुमच्या गावाला मिळणार आहे. चारशे पुस्तक, चारशे जणांची निवड करा, जो विचाराने पक्का आहे, विरोधक नाही. आपण किती काम जरी केलं तर विरोधक त्या ठिकाणी आपल्याला चांगलं कधीच म्हणत नाही, परंतु विचाराने पक्का आहे त्याला सांगा हे कार्य होतंय, आमच्या आमदारांनी काम केलं, एवढं वाचून पहा. आणि एक एक गावामध्ये एक एक बूथला आपण चाळीस चाळीस पुस्तकं त्या ठिकाणी दिले. मी आपल्याला विनंती करणार आहे का कार्य अहवाल आपल्या आपल्या मतदारांपर्यंत जो विचाराने पक्का आहे त्याच्यापर्यंत पोहोच करण्याची ड्युटी आपल्यासारख्याची आहे. आजच्या या चर्चेप्रसंगी किंवा जे विधानसभेची पूर्वतयारी म्हणून आपण या ठिकाणी फक्त पदाधिकारी बोलवले, मी पदाधिकाऱ्यांना सांगेल काम तुम्हाला सर्व माहिती आहे, परंतु आता इथून पुढे खूप बारीक बारीक जागरण करण्याची त्या ठिकाणी वेळ आलेली आहे. इतकं बारकाईने आपण त्या ठिकाणी गेलो पाहिजे का एक जरी विरोधक जर त्या ठिकाणी काही जर बोलला तर त्याला त्याला उत्तर दिलं पाहिजे का बाबा तू काय केलं, आमचा आमदार काय करतो, आम्ही काय केलं, हे त्याला प्रत्येकाला त्या ठिकाणी उत्तर देण्याची गरज आहे. बाकीच्या कामाच्या बद्दल मी त्या ठिकाणी कोणताही मनोगत व्यक्त करणार नाही, परंतु माझ्या अगोदर या ठिकाणी भूषण पाटील आणि विजय वरुडकर यांनी सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये मोठं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. मी प्रामुख्याने त्या ठिकाणी एवढं सांगेन का वैजापूरमध्ये खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या फाउंडेशनच्या अनेक टीम त्या ठिकाणी काम करत आहे, अनेक टीमच्या मार्फत काम त्या ठिकाणी चालू आहे. मी सर्वांचा त्या ठिकाणी मनापासून तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने श्रीकांत फाउंडेशनच्या सर्व टीमचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. का अत्यंत चांगली जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी घेतली. त्यांनी या ठिकाणी सांगत असताना सोशल मीडिया सांगितला. मी आपल्याला विनंती करेन का सोशल मीडियामध्ये आपलं कामाचं बोला, एवढं जरी आपण सुद्धा आपलं हे जर सांगितलं आनंद भाऊ तरी सुद्धा खूप मोठं काम आपल्याला त्या ठिकाणी मार्गी लावता येईल. आणि म्हणून आपण आज एक घुंगाट त्या ठिकाणी बांधली पाहिजे का जर ज्या माणसाने आपल्याला भावाप्रमाणे वागवलं, आता कुणीतरी उल्लेख केला, बाबासाहेब पाटलांनी कधी आरेतुरेची भावना नाही, कधी पक्षपातीपणा नाही. पाच वर्षापासून त्या ठिकाणी एक सेवक म्हणून काम करत असताना जो येईल त्याचं काम त्या ठिकाणी करून देण्याची जबाबदारी त्या ठिकाणी मी घेतली. अनेक रस्ते झाले, जसं मला या ठिकाणी शिंदे साहेबांनी मदत केली तशी सर्व मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी मदत केली. मला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी भुमरे साहेबांच्या सारख्या नेतृत्वाने त्या ठिकाणी मदत केली हे सुद्धा त्या ठिकाणी विसरता कामा नये. मी कालच त्या ठिकाणी सांगितलं की एम आर ई च्या माध्यमातून हजारो किलोमीटरचे रस्ते आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतले आणि म्हणून तेही काम आपण ग्राम पातळीवरती प्रत्येक मतदारांपर्यंत नेण्याची त्या ठिकाणी गरज आहे. मी आज बूथ प्रमुखाला फक्त एवढीच या ठिकाणी विनंती करणार आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण हे प्रत्येक बूथला चाळीस पुस्तकं त्या ठिकाणी देणार आहे, परंतु मतदान यादी सुद्धा आज एक एक प्रत आपण त्या ठिकाणी देणार आहे. आणि मतदान यादीचा बारकाईने त्या ठिकाणी आपण जर अभ्यास जर केला तर आपल्या सुद्धा लक्षात येईल का बा आपलं जवळचं कोण, परक कोण, कोण आपल्याला मतदान करू शकतं. आणि राजीव भाऊ हे सर्व इतके एक्सपर्ट आहे. इथं विलासाबा कैलासाबा सुरासे मला वाटतं दिसले नाही. कैलासाबा सुरासेनी त्या ठिकाणी मला सांगितलं मतदान झाल्यानंतर बोरणारे सर या बूथवर एवढं मतदान आपल्याला होणार म्हणजे होणार, एका तरी मताचा फरक पडावा असे सगळे माणसं आहे. इतकं बारकाईने जाता कोणत्या मतदान यादीवरती आपल्याला किती मतदान पडेल इतकं बारकाईने जाणारे सर्व केंद्र प्रमुख असतील, बूथ प्रमुख असतील, आपले गट प्रमुख असतील, आपले शाखा प्रमुख असतील, ते त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि म्हणून मी आज विकासाच्या बद्दल बोलणार नाही, परंतु विधानसभेमध्ये साधे नाही एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. एका बाजूला तालुक्याचे सगळे मोठे मोठे पुढारी एका बाजूला जाणार आहे, कारण काय मला माहित नाही, परंतु एक शेतकऱ्याचं पोरगा आमदार झाल्याचं पाच वर्षे बऱ्याच जणांना सहन झालं नाही. शेतकऱ्याचं पोरगा आमदार झालं हे बऱ्याच जणांना सहन झालं नाही आणि म्हणून बऱ्याच जणांनी आज खूनगार बांधली का काही जरी झालं तर एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी पाडून टाकायचं, आपण त्याच्या विरोधात त्या ठिकाणी काम करायचं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन तर सगळे पुढारी मोठमोठे वाडे हे सगळे एकत्र येणार आहे, तुम्हाला चित्र पाहायला त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु सामान्य जनता, सामान्य नागरिक हा तुमच्या सेवकासोबत राहणार आहे, हा तुमच्या सेवकासोबत राहणार आहे. गणित वैजापूर गंगापूरचं त्या ठिकाणी होणार आहे. ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला धन्यवाद देईन का आपण एका फोनवरती त्या ठिकाणी हजर झाला. आजची ही आपली पूर्वतयारीची शाखा प्रमुखापर्यंत, बूथ प्रमुखापर्यंत ही चर्चा आपण त्या ठिकाणी आज ठेवली होती.
उद्या याच ठिकाणी साबेरबाई एक महिलांचा कार्यक्रम या ठिकाणी इतक्याच महिला येतील असं आपली अपेक्षा आहे. उद्या याच ठिकाणी एक महिलांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपण घेतोय. सगळ्या तालुक्यामधून ज्यांनी ज्यांनी अतिशय सुंदर काम केलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि जिल्ह्यामध्ये नंबर एक वरती आपला तालुका म्हणून ठेवला, अडुसष्ट हजार अडुसष्ट हजार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आणि म्हणून काल मी उद्या त्यापैकी एक हजार महिलांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि त्या एक हजार महिलांचं ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं त्यांचं आपल्याला या ठिकाणी कौतुक करायचंय, स्वागत करायचंय, साडी चोळी देऊन एक हजार महिलांचं. आणि म्हणून उद्याचा कार्यक्रम सुद्धा याच पद्धतीने आपला होणार आहे. साबेरबाईने उल्लेख केला, साबेरबाई आपला आशीर्वादाचा रथ तयार झाला. तीन तारखेला सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या समाधीपासून आपल्याला सुरुवात करायची, तीन तारखेला पहिल्या माळीला, आणि तिथून आपण आशीर्वाद घ्यायला सुरुवात करणार आहे बेटापासून. दुसरा टप्पा श्री संत शंकर स्वामी महाराजांचा सुद्धा त्या ठिकाणी एक एक तारीख आपल्याला मिळेल. तिथून आपण दुसरा टप्पा चालू करू आणि तिसरा टप्पा त्या ठिकाणी चालू करू का जी भूमी जनार्दन स्वामीची जन्मभूमी, त्या जनार्दन स्वामीची जन्मभूमी आणि देवी दाक्षिणी मातेचं दर्शन, या असे तीन टप्प्यामध्ये आपली प्रचार त्या ठिकाणी सुरू होते. आणि म्हणून तीन तारखेचं नियोजन तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी येईल. आपण सरला बेटापासून आशीर्वाद घ्यायला सुरुवात करू. आणि मी असं ठरवलं राजीभाऊ, आचारसंहिता तेरा चौदा पंधरा तारखेला लागेल, परंतु तोपर्यंत मतदारसंघाचे शंभर गावं आपण त्या ठिकाणी करायचे. या ठिकाणी आता सवंगाव सर्कलमध्ये सतरा गाव आहे. मला सवंगाव सर्कलचे मग या ठिकाणी दीपक भाऊ असतील, मोहन पाटील साळुंके असतील, गणेश भाऊ इंगळे असतील, प्रकाश भाऊ मनसागर असतील, साहेबांनी त्यांनी सांगून टाकलं अगोदरच एक चक्कर मारा, नंतर आचारसंहिता लागली का आमच्याकडे काही येऊ नका. आणि मग असे काही गाव आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायचे, नाही तर घाई होती, आपण दोनशे अठरा गावामध्ये जाऊ शकत नाही आणि मग आपल्याला टीम पाठवावी लागते. आणि म्हणून सत्तर ऐंशी गाव बाबासाहेब पाटील आपण अगोदरच त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं नेतृत्व त्या ठिकाणी करावं, एवढंच आजच्या या ठिकाणी सांगतो. बारीक बारीक गोष्टी सांगण्यासारख्या खूप आहे, परंतु या ठिकाणी सर्व टीम एका फोनवरती त्या ठिकाणी माझ्यावरती प्रेम करायला या ठिकाणी उपस्थित झाली. सगळ्याला आग्रहाचं विनंती आहे का आपण जेवण केल्याशिवाय त्या ठिकाणी कुणी जाऊ नये. आता मला मेसेज पडला का श्रीकांत दादा शिंदे यांच्या मुलाची तब्येत खराब असल्यामुळे ते अजूनही दवाखान्यात आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलं का आता तुम्ही संभाजीनगरला नाही मुंबईला त्या ठिकाणी मार्गदर्शन करताय, आणि आम्ही काय वैजापूरला मार्गदर्शन करावं, मला मेसेज पडला. पण मी त्यांना सांगितलं होतं, दादा काही करा परंतु पाच मिनिटं होईना परंतु तुम्ही येऊन जा. ते म्हणले पुढचं पाहू, परंतु आता या ठिकाणी मेसेज आलेला आहे, तोच मेसेज मी वाचून दाखवला. आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी विनंती, भुमरे साहेब काय झालं, मी आपल्या सर्वांना विनंती करतो का आपण सर्वांनी जेवण करावं आणि नंतरच इथून जावं. तीन तारखेचं नियोजन जस जसं आनंद सर असू द्या, सूत्रसंचालन करणारे ही सर्व टीम आपल्या समोर त्या ठिकाणी सांगेल. परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो, आपले आभार व्यक्त करतो. आणि पुस्तकाच्या बाबतीमध्ये ज्यांची ज्यांची जबाबदारी पुस्तक घेऊन जाण्याची आहे, उपयुवा प्रमुख, विभाग प्रमुख त्यांनीच पुस्तक घेऊन जावं. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर काळवणे सर यांना विनंती आहे की आपण आभार मानावे. सन्माननीय काळवणे सर, सर्वांना विनंती आहे की आपण अतिशय आमदार साहेबांचे शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत, कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. यानंतर सन्माननीय काळवणे.